नमस्कार एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत मी आशा वर्मा दिनांक नऊ एप्रिल मंगळवार रोजी सायंकाळी साडेसात वाजता गुढीपाडवा व हिंदू नववर्षाचे औचित्य साधत भाजे ग्रामस्थ व मावळ परिसरातील शिवभक्तांच्या वतीने लोहगड विसापूर या किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या भाजे गावात स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याचे ग्रामस्थांच्या हस्ते अनावरण करण्यात येणार आहे त्याच दिवशी दुपारी चार वाजता पारंपरिक वेशभूषेत भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे सायंकाळी आठ वाजता सांस्कृतिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याचे ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत सांगितले मावळ तालुका हा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे यांच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे तरी मावळ पंचक्रोशातील ग्रामस्थ आणि शिवभक्तांनी या ऐतिहासिक सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन भाजे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे पाहूया पत्रकार परिषदेचा वृत्तांत आपण संकल्प घेतला की या ठिकाणी भव्य शिवाजी महाराजांचा स्मारक व्हावं आणि त्याच दिवशी सगळ्या गावातल्या दाम्पत्याच्या साक्षीने गावाच्या साक्षीने आपण त्याचं भूमिपूजन पण केलं होतं आणि आत्ता ह्या वर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण या महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न करतोय तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा ध्यास घेऊन आणि त्या विचारांपासून प्रेरणा मिळावी भावी पिढीला प्रेरणा मिळावी या उद्देशाने हे स्मारक उभं राहावं अशी आमच्या गावातल्या मागच्या पिढीची आणि आता ह्या पिढीची देखील इच्छा होती आणि ती इच्छेची पूर्तता या निमित्ताने आता लवकरच संपन्न होतं याच्यामध्ये या स्मारक उभारत असताना याचे तीन टप्पे आपल्याला बघायला मिळतील म्हणजे की आता पहिल्यांदा आपण पुतळ्याचा अनावरण सोहळा करतोय पुतळा बसवतोय त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये जे आहे तर आपण तो या स्मारकाच्या बाजूला असा भगवाध्वज करतोय आणि भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी शिवसृष्टी उभारण्याचा आपला संकल्प सोळा फुटाचा आहे त्यात आधी अठरा फुटाचं चौथर त्यानंतर हे लोकवर्गणीतच झालेलं आहे याच्यामध्ये कुठलाही एका पर्टिक्युलर राजकीय पक्षाचा किंवा राजकीय नेत्याचा सहभाग नाही तर सगळ्यांचाच आहे सामाजिक क्षेत्रातले राजकीय क्षेत्रातले त्याशिवाय सर्वसामान्य माणूससुद्धा यामध्ये एक मोलाचा सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे त्यामुळं हा जो सोहळा निय पुढे आम्ही करणार आहोत म्हणजे नऊ तारखेला गुढीपाडवायची तो सुद्धा सर्वांच्या साक्षीनं असणार आहे कोणाच्याही हस्ते नाही नाही तुम्ही जर तर स्वरूप म्हणजे आपण आपण बघूयाच म्हणजे पारंपरिक पद्धतीत मिरवणूक काढणार आहे पारंपरिक पद्धती आपण जी मिरवणूक काढणार आहे त्यामध्ये हत्ती होडी असतील त्याचप्रमाणे वेशभूषा असतील अशा प्रकारे आपण म्हणजे ती मिरवणूक आपण काढणार आहे त्यानंतर तिथं आल्यानंतर डायरेक्ट आपण हेच म्हणजे अनावरण वेळच म्हणा किती वाजता कार्यक्रम आहे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे पवाडे मार्जनी खेळ असं आपण नियोजन करतो कोणाच्या हस्ते होणार आहे का उद्घाटन हे याच पर्टिक्युलर कोणाच्या म्हणजे हातचे होणार नाही आहे हे आपल्या प्रत्येक म्हणजे आपल्या पूर्ण पुणे जिल्ह्याचे जे लोक उपस्थित असतात त्यांच्या हातचे उद्घाटन होणार हे सर्व काम जेव्हा तुम्ही करत होता म्हणजे प्र सुरुवातीतला जो प्रवास आहे म्हणजे मग त्याच्यामध्ये लोक वर्ग तिथलं आपण असं म्हणताय नक्कीच की त्याच्यासाठी जो काही त्रास झाला किंवा वर्ग काय सांगायला इथून कसं राहिलं सर्व प्रवास तर मजेशीर प्रवास आहे म्हणजे इथं असा कोणी पर्टिक्युलर एक व्यक्ती धावत नव्हता गावातला एकूण एक तरुण यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप प्रयत्न करत होता ज्याला प्रत्यक्ष धावता नव्हता तो स्वतःचा व्यवसाय स्वतःची नोकरी सांभाळून त्या ठिकाणाहून इथं लोकवर्गणी कशी निर्माण होईल किंवा कसं इथं पैसे जोडले जातील पैसे नसेल तर वस्तू स्वरूपात कसं कोणाची मदत घेता येईल याच्यासाठी प्रयत्न एकूण एक व्यक्ती करत होता प्रवासाचा जो काळ म्हणताय तुम्ही तो आम्हाला मजेशीरच वाटलाय असा हसत गेलाय कुठेही कुठल्या अडचणी जरी आल्या शुल्लक वाटत गेलेले असं झालंच नाही आपण गेलो किती खर्च आला या सगळ्या साठी साधारण एक चाळीस एक लाखापर्यंत खर्च झालेला आहे आणि सगळे जसं आता सांगितलं की सगळे लोक वर्गनीत न आले हा प्रवास करत खूप मजेशीर आहे म्हणजे आपल्याला माहिती की शासनाचे पण प्रोटोकॉल सांगितलेले आहेत आपल्याला गाईडलाईन्स दिल्या आहेत त्या सगळ्याची पूर्तता करून म्हणजे आपल्याकडे सगळ्या परवानग्या जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळेपर्यंत सगळ्या परवानग्यांची पूर्तता करूनच आपण हा अनावरण सोहळा करतोय आणि याच्यामध्ये खूप लोकांचा सहभाग आहे म्हणजे अगदी जसं सांगितलं की अबाल वृद्धांपासून अगदी दोन वर्षाच्या बालकापासून ते गावातल्या ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या वृद्धापर्यंत माता भगिनी सगळ्यांनी यासाठी योगदान दिलेले आहे अजून पण सगळे कार्यरत म्हणजे रोज रात्री जर आम्ही दीड दीड वाजेपर्यंत सगळे काम करतात तर सगळे झटून गावातले सगळे तरुण जे आहेत ते अतिशय उत्साहात काम करत आहेत आणि सगळ्यांमध्ये एक चैतन्याची भावना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते परवानग्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अतिशय विक्रमी वेळेत सहा महिन्याच्या कालावधीत सगळ्या परवानग्या गृह विभागाच्या असेल सार्वजनिक बांधकाम खात्याच्या असेल किंवा अगदी कलेक्टरची परवानगी असेल सगळ्या शेवटी मिळते तर सगळ्या परवानग्यांचे सोपस्तर पार पडले त्याच्यामध्ये अगदी वर्ड टू वर्ड चेंज पण करावं लागलं आपल्याला काही गोष्टी म्हणजे शून्य माहिती असताना पण आपण ह्या सगळ्या गोष्टी अतिशय कमी वेळामध्ये आपण त्या पार पडतो जय शिवराय स्मारकाची संकल्पना जी दोन हजार बावीस मध्ये झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी आम्ही इथं भूमिपूजन केलं त्यावेळे गावातल्या एक्कावन्न दंपती तिथं भूमिपूजनासाठी बसले होते आणि त्यासाठी गडकिल्ल्यांवरती वेगवेगळ्या जे गेलेल्या आपल्या वेगवेगळ्या गावात ज्या ज्योती होत्या ज्योती आणण्यासाठी जातात त्यांनी तिथनं जल आणि माती आपल्याला आणून दिली होती अशी एक्कावन्न किल्ल्यांची माती आणि एक्कावन्न कि एकावन्न किल्ल्याचे जल इथं वापरून आपण भूमिपूजन केलं त्यानंतर ह्या दोन वर्षात संकल्पित असं ची ची वा हे शिवस्मारक उभं राहिलं स्मारकाच्या चौथऱ्याची उंची जी आहे ती साधारण अठरा फूट आणि वरती मूर्तीची उंची जी आहे ती सोळा फुटाची आहे त्यानंतर यामागचा इतिहास किंवा ऐतिहासिक हे वास्तूच कशी ह्याचा जर मा विचार केला तर ज्यावेळेस सुरतेची लूट आणली गेली त्यावेळेस ती सुरतीची लूट अशी इकडं उत्तरेकडनं दक्षिणेकडे आपल्या इकडनं रायगडाकडे गेलेली होती जाताना हा जो भाग आहे हा शेलारखिंडीचा भाग आहे साधारण या शेलारखिंडीतूनच लोगडावरती एक पहिलं वास्तव्य त्यांचं झालं होतं तिथं लक्ष्मीकोठी नावाचा एक कोठार आहे जिथं ती सुरतेची लूट ठेवली गेलेली होती म्हणजे सांगायचा मुद्दा हा की महाराजा असतील किंवा मावळे असतील त्यांचं पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे या भूमीत त्यांचे पाय लागलेले म्हणून इथं एक कुठलं तरी एक स्वरूपात असं काहीतरी असायला हवं की जेणेकरून प्रत्येक शिवभक्त या ठिकाणी येऊन नतमस्तक झाला पाहिजे या संकल्पनेतनं हे शिवस्मारक उभं राहिलेलं आहे या स्मारकाच्या शेजारीच एक संकल्पित असा आमचा भगवा ध्वज आहे ज्याची उंची बा शंभर फूट आहे त्या शंभर फुटा उंचीचा जो भगवा ध्वज हो आहे हा लवकरच एक दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला नजरेस येईल नितीन लक्ष्मण ढगे आणि मूर्तीची जी सांगण्याचा एक छोटासा राहिलेला आहे की मूर्तीचा जो चेहरा आहे हा साधारण दक्षिणेकडे वळलेला आहे याचा उद्देश हा कि ती दक्षिण भूमिकी जी केलेली आहे ती दक्षिण दिग्विजय महाराजांच्या राज्याभिषेकानंतर जे महाराज, राज्य महाराज दक्षिण दिग्विजयासाठी गेले होते याचं एक प्रतीक इथं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे गळवार दिनांक नऊ एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता या आपल्या स्मारकाचा अनावरण सोहळा संपन्न होणार आहे तरी या निमित्ताने आपल्या तालुक्यातील सर्व माता भगिनींना बंधूंना अशी विनंती करतो की सर्वांनी या सोहळ्यासाठी पारंपरिक वेशभूषेमध्ये हजर राहावं आणि आमच्या सहित सगळ्यांचाच उत्साह वाढवावा महाराजांप्रतीची निष्ठा आणि प्रेम व्यक्त करण्याची संधी आहे इतिहासातला एक हा अतिशय अमूल्य सुवर्णक्षण आपल्याला अनुभवता येणार आहे हे ये बोलत असताना माझेच स्वतःवरती रौप्य उभे राहत आहे पण तुम्ही पण याचा अनुभव घ्या आपण सगळ्यांनी त्याचा अनुभव घेऊया धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की भवानी शिवाजी शिवाजी हर हर तुमचं जे आहे दीपक सर म्हणून चित्रकल्प स्टुडिओ आहे त्यांचा पुण्यामध्ये त्यांनी संभाजीनगरच्या पुतळ्याचं पण काम केले तर त्यांच्याकडेच आपण या पुतळ्याचं काम लिहिलं होतं आणि त्यांनी पण दोन वर्षाच्या कालावधीत अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आपल्याला त्याचं पूर्ण तानावरण झाल्यानंतर दिसेल की त्याच्यातनं खरंच किती प्रेरणा मिळते आपल्याला साबरतो की ती अनावरण झाल्यावर सापडतात ती डिझाईन ही आपण दिली होती त्यांना का त्यांनी त्यांच्याप्रमाणे आणि तुम्ही म्हणजे वेळोवेळी बघत गेला कसं पाहिजे गे त्याची सुरू खूप मोठे प्रोसिजर असते कुठलाही पुतळा कारण त्याच्या आधी मासीचं हे तयार केलं जातं मग त्याच्या काय सांगा काळात प्रत्येक कलाकृती ही एवढी कलाकाराचं योगदान असतं तितकं संकल्प ज्यांचं आहे त्यांचं पण असतं इथंही वारंवार प्रत्येक तरुणाचं एकमेकांशी डिस्कशन व्हायचं की पुतळा कसा असावा घोडा कसा असावा महाराजांची मुद्रा कशी असावी आणि यातनं जी एकत्रित संकल्पित जे मनातलं होतं ते कलाकारासमोर आम्ही मांडलं आणि मग त्यामध्ये काहीतरी ॲडिशन्स त्यातले बारकावे हे दीपक सरांनी आम्हाला सांगितले आणि त्यानुसार तो पुतळा बनला गेला निश्चितच आता एकूण नऊ तारखेला त्या नऊ तारखेला ह्याचं अनावरण होत आहे आपण काय आवाहन करल आपल्या आजूबाजूचे जे पंचकृषी जी लोक आहेत त्यांना किंवा इथे येणारे जे पर्यटक आहेत त्यांना आपण काय आवाहन नक्कीच आता आम्ही शिवजयंतीच्या मिटिंग होत होत्या प्रत्येक गावामध्ये तर आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली की भाजेगाव जे स्मारक होते हे फक्त भाजेगावासाठी नसून ते आपल्या पंचक्रोशीचं एक स्मारक